नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजी अपडेट देणार आहे. समोरील उपग्रह छायाचित्रामध्ये आपण बघतो, बंगालच्या उपसागरामध्ये निरभ्र आकाश असलं तरी देखील अरबी समुद्रामध्ये पावसास अनुकूल अशा प्रकारचं वातावरण आहे आणि त्याचा थोडा परिणाम भारताच्या भूभागावर ठिकठिकाणी ढगाळ वातावरण निर्माण करण्यास ते कारणीभूत ठरत आहे. एकूणच या ढगाळ परिस्थितीतून हवामानावर काय परिणाम होईल हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. थोड्याफार प्रमाणामध्ये गुजरातमधून डब्ल्यू डीचा प्रभाव भारतावर सरकतो आहे. पर्यायाने महाराष्ट्रामध्ये ढगाळ वातावरण तयार होतं आहे. नंदुरबार, धुळे आणि जळगाव जिल्ह्यामध्ये याचा प्रभाव थोडा जास्त असण्याची शक्यता आहे. बघतो की वीस तारखेला म्हणजे आज महाराष्ट्रामध्ये किंवा भारतात फार पावसाळी वातावरण दाखवण्यात आलेलं नाही. जवळपास तीस तारखेपर्यंत महाराष्ट्रात पावसाळी वातावरण नाही. मात्र एकतीस तारखेला थोडं कोल्हापूर, सिंधुदुर्गच्या दरम्यान, सांगली, साताऱ्याच्या दरम्यान ढगाळ वातावरण होईल असा अंदाज स्कायमेटने व्यक्त केला आहे. एक जानेवारी नवीन वर्षाची सुरुवातच महाराष्ट्रात पावसाने होईल अशा प्रकारचा अंदाज स्कायमेटचा आहे. दोन तारखेलाही वातावरण राहण्याची शक्यता आहे. E C M W F मॉडेलनुसार एकोणतीस तारखेपर्यंत अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला पावसाळी वातावरण राहील, परंतु भारतात किंवा महाराष्ट्रात पावसाळी वातावरणाचे कुठलेही संकेत E C M W F मॉडेलने दिलेले नाहीत. जी एफ एस मॉडेलने मात्र एकतीस डिसेंबर आणि एक जानेवारीच्या दरम्यान महाराष्ट्रात ढगाळ परिस्थिती निर्माण होईल असा अंदाज दिलेला आहे. जी एफ एस मॉडेलच्या टेन डेज मिनिमम टेम्परेचर मॉडेलनुसार महाराष्ट्रामध्ये थंडीची लाट सक्रिय असून विदर्भात त्याचा अधिक प्रभाव आहे. या मॉडेलमध्ये ई सी एम डब्ल्यू एफचाच आपण थोडा अंदाज घेणार आहोत. अठ्ठावीस एकोणतीस तारखेपर्यंत पावसाचं काही वातावरण महाराष्ट्रात तयार होईल का? कारण कुठल्याही व्हर्जनमध्ये आपण बघितलं तरी आपल्याला पावसाळी वातावरण दिसत नाही आहे. आपण एकूणच बघतो की अरबी समुद्र, बंगालच्या उपसागरात दक्षिण टोकाला वातावरण निर्मिती होत आहे. उत्तर भारतामध्ये डब्ल्यू डीचा हलका प्रभाव जाणवतो आहे, परंतु पावसास अनुकूल अशा प्रकारचे ढग महाराष्ट्रात येतील असं वाटत नाही. किंवा समोरच्या मॉडेलमध्ये आपण जर बघितलं तर पुढील दहा दिवस महाराष्ट्रात पावसाची शक्यता नाही. उत्तर दक्षिण वाऱ्यांचा प्रभाव आहे, थंडीचं प्रमाण वाढलेलं आहे.
याच वेळेस आपण बघतो की हवामानात काही बदल होऊन वाऱ्यांची दिशा बदलते का हेही आपण बघू शकतो. आणि सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे बंगालच्या उपसागरात किंवा अरबी समुद्रात एखादी वादळी सिस्टम तयार होणार आहे का हेही आपण E C M W F मॉडेलनुसार बघतो आहोत. E C M W F मॉडेलने सध्या तरी पुढील दहा दिवसात अशी काही सिस्टम तयार होईल असं दाखवलेलं नाही. वेगवेगळ्या सिस्टम समुद्रांमध्ये तयार होत असतात, परंतु त्या सिस्टम तयार होऊन त्याचा परिणाम भारतावर होईल का, महाराष्ट्रावर होईल का हे जाणून घेण्याचा आपण सातत्याने प्रयत्न करत असतो. आणि बऱ्याचदा वादळं तयार होण्या अगोदरच आपण त्याचा कमी दाब तयार होईल, चक्राकार स्थिती तयार होईल, नंतर त्याचं वादळ तयार होईल, इथपर्यंत आपण अंदाज अतिशय पूर्व तयारीच्या दृष्टीने देत असतो. आता आपण या ठिकाणी बघतो चीनच्या समुद्रातून वेगवान वारे बंगालच्या उपसागरात येत आहेत आणि बंगालच्या उपसागरातून ते अरबी समुद्रापर्यंत पोहोचत आहेत. या वाऱ्यांचा वादळामध्ये रूपांतर होईल असं कुठलंही चित्र सध्या हवामानात दिसत नाही, कारण हे अतिशय अनुकूल अशा प्रकारचं वातावरण आहे ज्याच्यातून कमी दाब निर्माण होऊ शकतो. परंतु सध्या तरी आपल्याला E C M W F मॉडेलनुसार कुठल्याही प्रकारचा कमी दाब निर्माण होण्याचे संकेत नाही. त्यामुळे चक्रीवादळ, कमी दाब अशा प्रकारचं कुठलंही वातावरण एकोणतीस तारखेपर्यंत तयार होताना दिसत नाही. त्यापुढे ते तयार झालं तर आपण त्याचा पुढच्या व्हिडिओमध्ये समावेश नक्की करू. आपण बघतो सध्या महाराष्ट्रामध्ये थोड्याफार प्रमाणात ढगाळ वातावरण तयार होत आहे आणि या ढगाळ वातावरणामुळे थंडीच्या वातावरणावर परिणाम होतो. ज्या ठिकाणी ढगाळ वातावरण तयार होईल त्या ठिकाणी थंडी कमी होणार आहे. एकवीस बावीस तारखेला थोडं उत्तर महाराष्ट्रामध्ये ढगाळ वातावरण अधिक वाढण्याची शक्यता आहे. एका दुसऱ्या ठिकाणी शिडकाव होण्याची शक्यता आहे. आपण बघतो मोठ्या प्रमाणात ही ढगाळ परिस्थिती एकवीस बावीसला आहे. त्यामुळं पावसाचं वातावरण तयार होईल का अशी एक भीती मान शेतकऱ्यांच्या मनामध्ये निर्माण होऊ शकते. परंतु सध्याच्या काळात कुठलंही मॉडेल हे महाराष्ट्रात पाऊस दाखवत नाही आहे. त्यामुळे पावसाची शक्यता महाराष्ट्रामध्ये नक्कीच नाही. मात्र थंडीच्या प्रमाणावर कमी अधिक प्रभाव याचा पडणार आहे आणि त्यामुळे थंडीची जी अतिशय मोठी तीव्रता आहे ती थोडी कमी होईल. बारा तेरा अंशापर्यंत थंडी उतरेल. बाकी वातावरणात फार बदल होण्याची शक्यता सध्या तरी दिसत नाही. ढगाळ वातावरण महाराष्ट्रामध्ये केवळ एकवीस बावीसला आहे. त्यानंतर फारशी ढगाळ परिस्थितीची शक्यता देखील मॉडेल दाखवत नाही आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी पावसाविषयीची चिंता उरलेल्या डिसेंबरच्या काळात करण्याची गरज नाही. महाराष्ट्रात थंडीची लाट कायम आहे.
बारा अंश सेल्सिअसपर्यंत तापमान उतरलेलं असून नागपूर, अकोला विभागामध्ये हे थंडीचं प्रमाण सर्वाधिक आहे. सध्या आपण गोंदिया जिल्ह्याचं तापमान जर बघितलं तरी अकरा अंश सेल्सिअसवर ते पोहोचलेलं आहे. बारा अंश सेल्सिअस तापमान उद्या देखील नागपूर विभागात राहणार आहे. बारा अंश तापमान बावीस तारखेला देखील नागपूर विभागात राहील. मात्र उत्तर महाराष्ट्रात तयार होत असलेल्या ढगाळ परिस्थिती या ठिकाणच्या तापमानात थोडी वाढ होण्याची शक्यता आहे. एकूणच या ढगाळ परिस्थितीमुळे थंडीचा प्रभाव तेवीस तारखेला थोडा कमी होणार, मात्र चोवीस तारखेपासून पुन्हा एकदा थंडीचं प्रमाण वाढणार आहे. महाराष्ट्रातली थंडीची लाटचा प्रभाव आठवडाभर असल्यामुळे या काळात धुई धुके तयार होण्याची शक्यता राहील. आर्द्रता वाढलेली असणार आहे, त्यामुळे आपल्या पिकांवर त्याचा विपरीत परिणाम होणार नाही याची सर्वांनी काळजी घ्या. योग्य त्या फवारण्या करा. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.